शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये अनुदान द्या, दत्ता मांजरे तारदाळकर. सध्या महाराष्ट्रात सर्वत्र पावसाने धुमाकूळ घातला असून काही ठिकाणी पूर परिस्थिती तर काही ठिकाणी काढणीला आलेल्या ठिकाणी अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून कर्जबाजारीही झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्याकडे आत्महत्याशिवाय पर्याय उरणार नाही. तसेच शासनाने शक्तीपीठ महामार्ग, उड्डाणपुले, मेट्रो अशी अनेक प्रकारची कामे सुरू असून ते कामे तातडीने बंद करून तो निधी व पेट्रोल व डिझेल विक्रीमध्ये जो दुष्काळ कर लावलेला आहे तो कर व केंद्र शासनाकडून अतिरिक्त दुष्काळी मदत तात्काळ मंजूर करून महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये मदत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी व शेतकरी आत्महत्या थांबवाव्या व लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. यासाठी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर आपल्या शिष्टमंडळासह मुंबई येथे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यासाठी राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष हेमंत जावीर, बारामती उपाध्यक्ष, राष्ट्रीय सचिव मारुती सामंत, मराठवाडा कार्याध्यक्ष दिलावर मकानदार, कोल्हापूर, दिव्यांग राष्ट्रीय अध्यक्ष विकास गायकवाड, हातकणंगले राष्ट्रीय मीडिया प्रमुख श्रीकांत कांबळे, वधूवर सूचक राष्ट्रीय कार्याध्यक्ष दत्तात्रय गोडबोले, माहिती अधिकार अध्यक्ष दयानंद जावीर, इचलकरंजी, सागरभाऊ लोंढे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इंदापूर पुणे, गणेश झेलकर पारवडी, बारामती, महाराष्ट्र कामगार अध्यक्ष दगडू कांबळे, दादासो सुतार, मार्तंड कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांचे शिष्टमंडळ संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे दाखल होणार असल्याचे सांगण्यात आले आहे.